हे घे भाजीपाला आणला, हे घे जेवण बनव।
मी नाही बनवते जेवण.
बापा काहून नाही बनवत?
अहो इथं तर बसा, तिथूनच बोलता का? या इकडं.
काय म्हणतो सांग.
अहो मोसम पाना आजचा किती चांगला आहे, पण तुमचं शर्ट व्हाईट तर वाव किती मस्त दिसताय आज तुम्ही. आज आपण बाहेर जायचं का जेवायला?
हा मस्त गोड बोलून राहिली बाहेर जेवायचं आहे म्हणून. काय बाहेर फायदा नाही, बनव गुपचाप स्वयंपाक.
जाऊ द्या, नाही नेत तर. हो कालची न्यूज पा, नवऱ्यानं बायकोला जेवायला नाही नेलं म्हणून दुसऱ्या दिवशी जहर टाकलं.
चाल जेवायला.
नाही नाही आपण नाही जाऊ जेवायला.
अहो चाल ना, चाल ना, एखाद्या दिवशी मारून गिरून टाकलं तू ना तर चाल.
नाही नाही आपण नाही जाऊ. तुम्ही किती चांगले आहे जी, मला जेवायला नेताय.
हे चांगले आहे म्हणजे घरी बनवत नाही स्वयंपाक.
चला चुपचाप आजचा दिवस. चांगले चला, नाही तर माझ्या संग यायचं नाही, अशी करसान तर.
जा मग घरी. काय दाबा
काहून पडून राहिले?
पैसे नाही ना खिशात, एवढा चांगला धाबा पाहून. चाल इथं जाऊ.
चला.
बरं झालं पडलो नाही.
शाबास बेटा.
हो आपण पहिले पापड बोलवायचा का?
पापड गिपड काही नाही वा, मस्त पापडही खाशीन आणि जेवणही करशील. भल्ली हुशार आहे, पैसे किती लागते?
अहो स्वस्त असतं राहते पापड, पंधरा वीस रुपयाचा पापड बोलवा ना जी.
पंधरा वीस रुपयातच काम बघत इथे घरी येऊन जातो. आधी फक्त मसाला पापड घेऊन या. मसाला पापड घेऊ, ठीक आहे. आता मस्त पापड खातो, तू बी खा.
मी बी खातो.
मस्त पापड खाल्ल्यावर मस्त चाललं जाऊ आहे का नाही घरी.
कुठं? नाही, पापड खाल्ल्यावर ऑर्डर देऊ.
हे राम,
ते शिलाचा नवरा आहे, तिले जे म्हणलं ते घेऊन देते, जे म्हणलं ते खाऊ घालते.
त्या शीला कोणती होते मीला, शीलाचं भलं नाव सुचते. अंजावर एखाद्या दिवशी भेटायला तिले मला, मी तिला सांगतो तिचा नवरा देत असन, तिचा असन सर्व्हिसवर. माई तर हातावर आणून पानावर खाणं आहे. चालली शिलाची गोष्ट सांगते इथं. आता पापड खाय मा आणि चाललं जाऊ.
मला जे लागन मी ते खाईन, तुम्ही मला माझ्या मदत काही बोलू नका.
मी काय म्हणतो, एक गोष्ट सांगू का?
सांगा ना.
तू कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड हे जोऱ्यात म्हणून दाखव, मग तुला इथंच जेवण चारतो मी. मी काही करू तिकडं मी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, बच्चा पापड बच्चा मोठा.
क्यों हिला डाला ना?
नाही आलंच नाही.
जा बा.
जा बा. चला घरी चला, मस्त जेवण करू बढिया.
घरी मी नाही बनवत, तुम्ही बनवून देसाल तर मी घरी येतो.
अरे मी काय बाई होय? मी बाई बनलो असतो तर काय इथं आलो असतो? मी तर घरीच बनवून मस्त खाल्लं असतं चांगलं रंगारंगाचं.
हो लय बनवता, लय हुशार आहे. हातातला गिलास तर उचलून नाही ठेवत.
उचलून नाही ठेवत. कवा येते हो बापा?
काय माहित का कधी येते का तो.
झाला आता, चाल घराकड.
काहून?
हे धुवून ठेवा लागते का? चल पैसे द्यायला लागल ना.
ते शिलाचा नवरा पा तिला किती घुमाला घेऊन जाते.
भाऊ किती झाले? ऐंशी रुपये.
आजच्या बाद तुमच्यासोबत कुठेच नाही जाईन जेवायला.
आताच काय आली मग? जेवायला कुठे जाईन मी? चल.
नुसतं पापड खाऊन वापस आणला.
तर हॅलो मित्रांनो,
यांनी तर मला पापड खाऊनच वापस आणलं. पण तुम्ही उद्या व्हिडिओ बघायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ आता कॉमेडी कॉमेडी येणार आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, तर तुम्ही बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.